नमस्कार मित्रांनो, Motivation Talesमध्ये आपलं स्वागत आहे. आजची गोष्ट एक अशी आहे जी आपल्याला खरी सुखाची आणि समाधानाची परिभाषा शिकवेल. खरं सुख कशात आहे हे जाणून घेण्यासाठी एक साधा सावकार कसा बदलतो ते आपण पाहणार आहोत. चला ऐकूया आजची गोष्ट, समाधानाचा शोध. एका गावात एक अतिशय श्रीमंत सावकार राहत होता. त्याच्याकडे इतकी अपार संपत्ती होती की पुढच्या 7 पिढ्या काहीही काम न करता खाल्ले तरी कमी पडणार नाही. तरीही हा सावकार कायम बेचैन असे. त्याच्या डोळ्यात झोप हरवली होती. मनात अज्ञात काळजीची छाया होती. तो प्रत्येकाला विचारू लागला, मला खरं सुख कसं मिळेल? या बेचैनीतून कसा सुटू? कोणीतरी त्याला सांगितले, संतांच्या चरणी जा, तेच तुला खरी दिशा दाखवतील. सावकार आता संतांच्या शोधात निघाला. एका झाडाखाली एका साधू महाराजांना त्याने पाहिले. त्यांना वंदन करून सावकार म्हणाला, महाराज, माझ्याकडे सर्व काही आहे, पण मनशांती नाही, मला झोप येत नाही. साधू हसले आणि म्हणाले, तुझी चिंता काय आहे ते सांग. सावकार म्हणाला, माझी चिंता आहे की 8व्या पिढीची. मी 7 पिढ्यांसाठी कमावले आहे, पण 8व्या पिढीचं काय? साधूंनी त्याला 1 किलो तांदूळाची पिशवी दिली आणि सांगितले, डोंगरावर एक म्हातारी राहते, तिला हे तांदूळ देऊन ये. सावकार तिथे गेला. झोपडी दाराशिवाय होती. म्हातारी भजनात मग्न होती. सावकाराच्या पावलांचा आवाज झाल्यावर म्हातारीने डोळे उघडले आणि विचारले, का आलास? सावकार म्हणाला, तुला तांदूळ द्यायला आलोय. म्हातारी हसली आणि म्हणाली, मी मागितले होते का? नाही ना? मग का आणलेस? ही पिशवी घे आणि परत जा. सावकार गडबडला आणि म्हणाला, त्या साधूंनी पाठवलं. म्हातारी म्हणाली, साधूंना सांग अजून 2 दिवस पुरतील तांदूळ. तिसऱ्या दिवसाची चिंता ना तुला करायची ना त्यांना. मी जिच्यावर सर्वस्व टाकलं आहे तो भगवंत माझी व्यवस्था करतो. हे ऐकून सावकार गलबलला. तो पिशवी घेऊन साधूकडे परत गेला. खाली मान घालून म्हणाला, महाराज, मला उत्तर मिळाले. जी म्हातारी तिसऱ्या दिवसाचीही चिंता करत नाही ती खऱ्या अर्थाने सुखी आहे आणि मी मात्र 8व्या पिढीची चिंता करून दुःखी आहे. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवून जाते की खरं सुख हे संपत्तीमध्ये नाही तर समाधानात आहे. आणि समाधान बाजारात विकत मिळत नाही, ते भगवंताच्या श्रद्धा आणि भजनातच सापडते, भोजनात नाही. भजनात खरी शांती आहे. मग मित्रांनो, कशी वाटली आजची कथा आणि या कथेतून तुम्हाला काय शिकवण मिळाली मला नक्की कळवा.